मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री राम रक्षा स्तोत्र आणि हनुमान स्तोत्र. तर शनिवारी जर कोणी रामरक्षा स्तोत्र, श्री मारुती स्तोत्र, हनुमान स्तोत्र श्रवण करतो त्याला भूत पिशाची बाधा राहत नाही, दुःख दारिद्र्य त्याच्या जीवनातून दूर राहतं आणि राम राम प्रभू श्री रामाची आपल्यावर कृपा प्राप्त होते आणि अशक्य ते शक्य कामं होतात, सर्व कामं निर्विघ्न होतात. तर आता आपण श्री रामरक्षा स्तोत्रला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत या जय श्रीराम नक्की करा. जे रामचे भक्त असणार जय श्रीराम नक्की करणार. Like, share, subscribe. Shri गणेशाय नमो नमः. श्री रामरक्षा स्तोत्र. ॐ अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीता रामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दं सीता शक्ति श्रीमद्हनुमानं कीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थ रामरक्षास्तोत्र जपे विनियोग. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुभावं धृतशरधनुषं पद्यपद्यास्तनस्थितं पीतं वासोवसानं नवकमलदलं स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाकारूढसीता मुखकमलमिललोचनं नीरधामं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम्. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् ऐकमेकक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्याये त्वानिलीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतुनं धनुर्बाणीपाणिनक्तं चरातकं स्वलीलया जगत्रातु मा विभूतमजं विभुं रामरक्षा पठेत् प्राज्ञं पापघ्नी सर्वकामदा. शिरो मे राघवं पातु भालं दशरथात्मजं कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं शातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलं जिह्वा विद्यानिधि पातु कंठ भरतवन्दितं स्कन्दो दिव्यायुधः पातु भुजो भद्रेशकामकं करो सीतापति पातु हृदयं जामदग्निचतं मध्यं पातु खरं ध्वंसी नाभिं जामवद्राश्रयं सुग्रीवेशकटी पातु स्कन्दिनी हनुमत प्रभु उरु रघुतं पातु रक्ष कुलविनाशकृतु जानुने सेतकृत पातु जंगे दशमुखान्तका पादो विभीषणं श्रीदा पातु रामखिलं वपु. एतां रामबलोपेतां रक्षां या सुकृती पठते सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवत. पातालभूतलं वेमं चार्णिक्षचारिण न दृष्टोमपि शक्तास्त रक्षितं रामनामाभि. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरणं नरो न लिपते पापे भुक्तिमुक्तिं विदन्ति. जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनानाभिरीषितं या कण्ठे धारयतस्य करस्तां सर्वसिद्धये. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवच स्मरतम् अव्यक्ताहताज्ञ सर्वत लभते जयमंगलम्. अष्टिष्टवान्यथा स्वप्ने राम रक्षामि माहरं तथा लिखितवान् प्रोत्य प्रबुधो बुधकौशिक. आराम कल्पवृक्षाणां वीरां सकलां पदाम् अभिरामास्त्रिलोकानां राम श्रीमानसनं प्रभु. तरुणो रूपसंपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीकाक्ष विशालाक्षो चिरकृष्णाजिनांबरो. फलमूलोशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्य भ्रातरो रामलक्ष्मण. शरण्यो सर्वसंताना श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारो रुक्तयं न रघुतमम्. आतस्तस्य धनुष्य विशुस्पृशा वृक्षया शुगनिषङ्ग्यस्त्रिङ्गनो रक्षणाय मम रामलक्षणां ग्रतं पथि सदैव गच्छतां सनन्दकवची खड्गी चापबाणोधरो युवा. गच्छन्त मनोरथस्माकं रामं पातु स लक्ष्मण. रामो दशरथी शूरो लक्ष्मणनुचरो बली काकुत्स्थ पुरुषपूर्ण कौसल्ययो रघुत्तमं. वेदान्तवेद्यो यज्ञेश पुराण पुरुषोत्तमं जानकी वल्लभं श्रीमान् प्रमेय पराक्रमम्. इत्येतानि जपनं नित्यं मदतं श्रद्धयावन्ति अश्वमेधादिकं पुण्य सम्प्राप्नोति न संशय. रामदुर्वादलं श्यामं पद्माक्ष पीतवाससं स्तुवन्ति नामाभिर्दैवरेण ते संसारिणो नरा. रामलक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिसुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणानिधिं विप्रं प्रियं धार्मिकं राजेन्द्र सत्यसंग दशरथतनया श्याममलं शान्तिमूर्ति. वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघव रावणारिणं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणभव राम राम. श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणो वंसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो शरण्य प्रपदे.
माता रामो पिता रामचंद्र स्वामी रामो मतसखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालूनां जाने नैव न जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतस्य तं वंदे रघुनंदनं. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूप करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरण्यप्रपदे. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठां वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरण्यप्रपदे. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वंदे वाल्मीकिकोकिलम्. आपदां हर्तारां दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. भर्जनं भवबीजानं हर्जनं सुखसंपदां हर्जनं यमदूतानां राम रामेति हर्जनं. रामाति राममणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामानिभियता निशाचरं चमू रामाय तस्मै नमः. रामात्रास्ति परायणं परतरं रामस्य दाक्ष्वसंयं रामे चितलयं सदा भवन्तु मे भो राम मामुद्वरं. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इत श्रीबुधकौशिकं विरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचरणपर्णनमस्तु. श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा व्रज हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभजना महाबळी प्राणदाता सकळां उठवी बळी सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायिका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगतदंतरा पाताल देवता हता भव्यं सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातनं पुण्यवंता पुण्यशीलो पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशी लोटला पुढे काळाग्री काळरुद्राग्री देखतां कापती भये ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्री चालिले ज्वाळा भुकटी ताटिल्या बळे पुच्छते मुरडले माथा किरीटी कुंडले बरे सुवर्ण कटिकां सोटी घंटा किंकणी नागरा टकारे पर्वतायसे नेटका सडपाताळू चपळंग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उडाले झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारखे द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागिता नेले आला गेला मनोगती मनासी टाकले मागे गतासी तुळना न नसे अनुपासनी ब्रह्मांड एवढा होत जातसे तयाशी तुळना कोठे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांड भोवते वेडे व्रजपुच्छ करू शके तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिला डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता बाळे भेदिला शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूप विद्यादि स्तोत्रपाठ करुणिया भूत प्रेत संबंधादि रोगव्याधी समस्त ही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली व्रळी दृढ देहानी संदेयो सख्याम चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शन दोष नासती. इत रामदास कृतम संकट निरसनम मारुती स्तोत्रम संपूर्णम. इत श्री सीतारामचंद्रो शरणम नमस्तु. श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम. Like, share, subscribe.